हे मताधिक्य शेवटच्या दोन चार दिवसाच्या घडामोडीमुळे मिळू शकलं नाही. आणि जरी ही वस्तुस्थिती असली तरी या प्रभागामध्ये खरं तर ही जबाबदारी आमची आहे आणि त्याबद्दल राऊत साहेबांची आपल्या सर्वांच्या वतीने माफी मागतो की आमच्या तालुक्यातनं तुम्हाला जास्त मताधिक्य झालं पाहिजे होतं, पण ते झालं नाही.
हॅलो. ओके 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 ओके. ठीक आहे, ठीक आहे, ओके.
खरं तर राऊत साहेबांनी गेल्या दहा वर्षामध्ये सातत्याने चांगला संपर्क ठेवला, लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यापेक्षा खरं तर पराभूत झाल्यानंतर सुद्धा आपले कार्यकर्ते कुठेतरी एकटे पडता कामा नये म्हणून ते आपल्यामध्ये पुन्हा एकदा आपल्यासाठी ते पुन्हा एकदा आपल्यामध्ये आलेत आणि आपल्याला पुन्हा एकदा त्याच विश्वासाने लढण्यासाठी ताकद देण्याचा ते प्रयत्न करतायत.
धन्यवाद. हो. नाही, मला ते आजच करायला आम्ही काय करूया, एकनाथ धन्यवाद द्यायचा परंतु काय झालं त्या दिवशी
खरं तर आपण सर्वांनीच अशाच पद्धतीने काम करण्यासाठी आपण प्रयत्न करूया.
कामं काल एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे गटाच्या भाजपच्या कामं ते क्लिअर ते क्लिअर झालं.
खरं तर राऊत साहेब असू देत किंवा आम्ही असू देत, एखाद्या पराभवाने खचून जाणार नाही किंवा आमचा आमची लढाई ही संघर्षात नेहमी संघर्ष राहिलेली आहे आणि त्यामुळे यापुढच्या काळात सुद्धा आम्ही संघर्ष करू आणि पुन्हा एकदा भगवा फडकवण्याचा
होय होय. हो हो, मग होय होय होय.
फडकवण्यासाठी मेहनत घेऊ, एवढंच राऊत साहेबांना या निमित्ताने सांगतो.
हां हां हां, हो
खरं तर येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीने आपल्याला मेहनत घेतली पाहिजे होती कालच्या निवडणुकीमध्ये, त्यामध्ये आपण कमी पडलो असतो, तरी पुढच्या काळात मेहनत घेण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया आणि पुन्हा एकदा राऊत साहेबांची माफी मागून आपण खरं तर कार्यकर्त्यांनी गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये जी त्या पद्धतीने मेहनत घेतली त्याबद्दल आपलं आणि इथल्या मतदारांचे सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
हो. नाही हो, धन्यवाद. हो. नाही नाही, अजिबात नाही. सभा सभा मुंबईत आहे तुमची. हो हो, विजयमध्ये आहे ना. हो, ते प्रत्येक तालुक्याला जरा भेटतो. हो हो, नक्की नक्की.
जय हिंद.